नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे स्पॉट राऊंड विषयी संपूर्ण डिटेल्स माहिती, कारण की तुमच्या खूप साऱ्या कमेंट आहेत, कन्फ्युजन होतं या ठिकाणी, म्हणून मी आजचा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेले आहे स्पॉट राऊंड विषयी संपूर्ण माहिती. म्हणजेच यामध्ये कशा प्रकारची प्रक्रिया असते, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा, कशा पद्धतीने त्या ठिकाणी स्पॉट राऊंडला तुम्हाला जायचे, कशी तयारी करायची, या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी देणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती मिळेल. मित्रांनो, I T I admission मधला शेवटचा टप्पा जर या ठिकाणी आपण बघितलं तर तो असतो मित्रांनो स्पॉट राऊंड, त्यालाच आपण समुपदेशन फेरी असं म्हणत असतो. तर या समुपदेशन फेरीमध्ये तुम्हाला जाण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं व्हॅकन्सी रिपोर्ट. आता व्हॅकन्सी रिपोर्ट तुम्हाला कसा डाउनलोड करायचा याचा डिटेल व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेले आहे मित्रांनो, ते तुम्ही या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. आणि डाउनलोड कधी करायचं हे पण तुम्हाला या ठिकाणी डेट सांगणार आहे, कारण की आज डाउनलोड केलं या ठिकाणी चौथ्या फेरीसाठी पंचवीस तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्ही पंचवीस तारखेपर्यंत जाऊन तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. पण आज जर मी तुम्हाला व्हॅकन्सी रिपोर्ट जर तुम्ही आज डाउनलोड केलं पण उद्या जर त्या ठिकाणी जर ऍडमिशन झालं तर त्या ठिकाणी जागा शिल्लक राहणार नाही. तर आज तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये हे सांगणार आहे की तुम्हाला सर्वात अगोदर व्हॅकन्सी रिपोर्ट कधी डाउनलोड करायचा. मित्रांनो, ज्यावेळेस मी चौथ्या राऊंडचा व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, चौथा राऊंड कधी आहे त्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की स्पॉट राऊंड कधी होणार आहे आणि कशा प्रकारचं होणार आहे. पण ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण न पाहिल्यामुळे मित्रांनो तुम्हाला थोडंसं अडचण आली मित्रांनो. तर आज व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी सांगणार आहे तुम्हाला स्पॉट राऊंड विषयी सगळं, ऍडमिशन कधी घेणार आहेत, कशा प्रकारचं स्टार्ट होणार आहे, नोंदणी कुठं करायची, कॉलेजला जायचं का घरून जायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, तुमच्या कमेंटच्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी मी देणार आहे. मित्रांनो, स्पॉट राऊंड विषयी जर तुम्हाला संपूर्ण जाणून घ्यायचं असेल तर त्याच्या अगोदर तुम्हाला I T आयचा Timetable या ठिकाणी डाउनलोड करावं लागेल. I T आयचा डाउनलोड करायचं कशा पद्धतीने करायचं तेही या ठिकाणी मी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहे मित्रांनो, त्याचाही तुम्ही या ठिकाणी पाहून डिटेल्स या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. कारण की I T आयची संपूर्ण प्रक्रिया जी काय असते मित्रांनो ती असते टाइम टेबलनुसार, याच्यामध्ये कोणीही छेडछाड करू शकत नाही. आता तुम्हाला या स्पॉट राऊंड विषयी थोडंसं डिटेल्समध्ये जर सांगायचं झालं तर तुम्हाला कम्प्युटर स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर बघा, या ठिकाणी डिटेलमध्ये Timetable सांगितलेले आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये बघा जर आतापर्यंत नवीन अर्ज भरलेले आणि जे आतापर्यंत अर्ज भरलेले आहेत पण त्यांचा नंबर लागला नाही तेही सगळेजण या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकतात मित्रांनो. असं नाही की एकटे तुम्हीच येणार आहेत, कारण की जे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा राऊंडमध्ये या ठिकाणी नंबर लाग लागला नाही ते सुद्धा कॅन्डिडेट येणार आहेत, किंवा पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागला होता त्यांचा तिन्ही नंबर राऊंडमध्ये नंबर नाही लागला ते सुद्धा येणार आहेत. त्याच्यानंतर जर दुसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागला, दुसऱ्या तीन राऊंडमध्ये या ठिकाणी त्यांनी ऍडमिशन घेतले नसल्यामुळे तेही येणार. तिसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागला होता पण त्यांनी ऍडमिशन घेतले नाही तेही येणार, आणि चौथ्या राऊंडमध्ये नंबर लागला होता पण त्यांनी ऍडमिशन घेतले नाही. असे सगळे जे राहिलेले सगळे कुठे येणार मित्रांनो, आता या ठिकाणी स्पॉट राऊंडला येणार आहेत. जे ऍडमिशन लागलं होतं तरी घेतले नाहीत ते सुद्धा येणार. ज्यांनी राऊंडचं ज्यावेळेस Timetable चालू होता रजिस्ट्रेशनचा त्यावेळेस केले नाहीत, पण आता फक्त स्पॉट राऊंडसाठी रजिस्ट्रेशन केले त्यांनी तेही सुद्धा या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी येऊ शकतात मित्रांनो. मग आता या ठिकाणी जर बघायचं झालं आपल्याला महत्वाचा मुद्दा तर टाइम टेबल खूप महत्वाचा आहे मित्रांनो. आता टाइम टेबल तुम्हाला या ठिकाणी जर स्क्रीनवर बघितलं मित्रांनो तर बघा बारा नंबरचा पॉईंट बघा या ठिकाणी संस्थास्तरीय समुपदेशन फेरी म्हणजेच यालाच म्हणतो आपण या ठिकाणी स्पॉट राऊंड. त्याच्यामधला हा बारा पॉईंट एकचा मुद्दा या ठिकाणी बघा मित्रांनो, तर काय सांगते, सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील रिक्त जागा म्हणजेच काय व्हॅकंट सीट या ठिकाणी संस्थास्तरीय समुपदेशन फेरीद्वारे भरण्यासाठी उपलब्ध राहतील. सदर प्रवेश फेरीकरिता उपलब्ध जागांचा तपशील संकेतस्थळावर प्रकाशित करणे यासाठीचा टाइम टेबल आहे मित्रांनो या ठिकाणी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता. डेट लक्षात ठेवा मित्रांनो, सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता तुम्हाला व्हॅकंट सीट रिपोर्ट या ठिकाणी डाउनलोड करायचा आहे, कारण की या ठिकाणी जे व्हॅकंट सीट जागे येतील ते या ठिकाणी जेन्युइन असतील, म्हणजे त्या ठिकाणी कोणी कमी जास्त होणार नाही. आज जर व्हॅकंट सीट रिपोर्ट तुम्ही या ठिकाणी डाउनलोड केलं, उद्या जर त्या ठिकाणी ऍडमिशन केलं तर ते व्हॅकंट सीट रिपोर्ट या ठिकाणी होणार नाही मित्रांनो, कारण ती जागा त्या ठिकाणी भरल्या जाणार आहे. त्याच्यानंतर बारा पॉईंट दोनचा या ठिकाणी जर मुद्दा बघितला मित्रांनो तर या ठिकाणी काय सांगितले लक्षात घ्या. बघा, समुपदेशन फेरीसाठी पात्र उमेदवार व नव्याने अर्ज भरलेल्या उमेदवारांची समुपदेशन फेरीसाठी एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे व उमेदवारांना एस एम एस द्वारे कळवणे. आता हा मुद्दा काय सांगतो माहितीये का मित्रांनो, जे आतापर्यंत या ऍडमिशन प्रक्रियेमध्ये सहभागी आहेत, नंबर लागला असेल नाही लागला असेल पण ते व्हॅलिड आहेत या ऍडमिशन प्रक्रियेसाठी, त्या सर्वांना त्यांचा मेरिट नंबर परत एकदा जनरेट करून, तुम्हाला माहित असेल ज्यावेळेस फर्स्ट राऊंड लागला होता त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला मेरिट नंबर जनरेट झाला होता, म्हणजे पहिला राऊंड लागण्याच्या दोन दिवस अगोदर मेरिट नंबर आला होता ना, तर त्याच पद्धतीने या ठिकाणी मेरिट नंबर जनरेट होऊन मित्रांनो परत एकदा तुम्हाला एस एम एस येणार आहेत. त्याचा डेट आहे मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं आपण सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता. हे दोन्ही गोष्टी एका दिवशी होणार आहेत तुम्हाला या ठिकाणी मेरिट. आता या काही जणांचा प्रश्न असेल, सर मी या ठिकाणी ऍडमिशन प्रक्रियेमध्ये पहिला दुसरा तिसरा चौथा राऊंडमध्ये कुठलाही राऊंडमध्ये प्रवेश घेतला, मग आता मला एस एम एस येईल का? नाही. का नाही येणार? कारण की तुम्ही या ऍडमिशन प्रक्रियेमधून बाद झालेले आहात, कारण तुमचा नंबर लागलेला आहे, नंबर लागल्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेतला, प्रवेश घेतला याचा अर्थ तुम्हाला याच्या पुढे कुठलाही प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होता येत नाही. पण ज्यांचा नंबर लागला होता त्यांनी प्रवेश घेतला नाही किंवा ज्यांचा नंबर लागलाच नाही ते सगळेजण या स्पॉट राऊंडसाठी येऊ शकतात. त्या सर्वांना जे व्हॅलिड आहेत त्या सर्वांना सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता या ठिकाणी तुम्हाला एस एम एस मिळून जातील मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं थोडंसं बारा पॉईंट तीनचा मुद्दा या ठिकाणी बघा, मी पॉईंट का सांगतो मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला लक्षात यायला पाहिजे, कारण की एक एक गोष्ट जर वाचली ना तुम्ही तर तुम्हाला कोणालाही सांगायची गरज पडणार नाही किंवा कोणालाही विचारायची गरज पडणार नाही. यामध्ये बघा नोंदणीकृत काय म्हणते, ज्यांची नोंदणी झाली, नोंदणीकृत तथा अप्रवेशित उमेदवार मी आता सांगितलं तुम्हाला, ज्यांना ॲडमिशन लागलाच नाही म्हणजे त्यांनी प्रवेश घेतला नाही ते उमेदवार. त्याच्यामध्ये उमेदवारांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्थानिहाय व व्यवसायनिहाय रिक्त जागांचा अभ्यास करून संस्थास्तरीय समुपदेशन प्रवेश फेरीसाठी आपल्या प्रवेश खात्यात प्रवेश करून शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत समुपदेशन फेरीकरता नोंदणी करा. आता या ठिकाणी प्रश्न आला की नोंदणी कोण करणार, तर याचं उत्तर या ठिकाणी मित्रांनो, त्याची डेट होती मित्रांनो सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तुम्हाला या दोन दिवसामध्ये रिक्त जागेचा तपशील या ठिकाणी डाउनलोड करून म्हणजेच वेकन्सी डाउनलोड करून तुम्हाला काय करायचंय त्या ठिकाणी तुम्हाला समुपदेशन फेरी करता स्वतः नोंदणी करायचंय मित्रांनो, तुम्हाला कुठं जायचं नाही. काय म्हणते बघा, प्रवेश फेरीसाठी प्रवेश खात्यात लॉग इन करून, आता लॉग इन करण्यासाठी तुमच्याकडे आयडी पासवर्ड आहे. आता खूप जण या ठिकाणी आयडी पासवर्ड विसरले असतील मित्रांनो. आयडी म्हणजेच काय, रजिस्ट्रेशन नंबर तुमच्या फॉर्मवर असेल किंवा ज्यावेळेस तुम्ही कन्फर्मेशन केलं त्या कन्फर्मेशन स्लिपवर भेटून जाईल किंवा डीबीटी या नावाने एस एम एस चेक करा तिथं भेटून जाईल. पण पासवर्ड खूप जणांनी विसरले आहेत, काही जणांनी नेट कॅफेवाल्याकडे भरले त्या ठिकाणी विसरले. तर पासवर्ड कशा पद्धतीने रिकव्हर करायचं याचा डिटेल व्हिडिओ मी बनवलेले आहे, ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहावं लागेल. त्याची सगळ्यांची लिंक या I T I related जेवढे काही व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये त्या सर्वांची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही निवांत बघा आणि चेक करा मित्रांनो. तर तर तुम्हाला स्वतः काय करायचं आहे, लॉग इन करून तुम्हाला समुपदेशन फेरीसाठी काय करायचं आहे या ठिकाणी नोंदणी करायचं आहे. त्यासाठी डेट आहे मित्रांनो सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन दिवसामध्ये. सत्तावीस ऑगस्टला सकाळी अकरा पासून चालू होऊन अठ्ठावीस ऑगस्टला पाच वाजता या ठिकाणी संपणार आहे. आता बघा बारा पॉईंट चारचा मुद्दा या ठिकाणी तुम्ही बघा, संगणक प्रणालीद्वारे संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी संस्थानिहाय गुणवत्ता यादी प्रकाशित करणे, समुपदेशन फेरीसाठी वेळ व दिनांक बहाल करणे व याबाबत उमेदवारास त्यांच्या प्रवेश खात्यात व एस एम एस द्वारे माहिती देणे. आता या ठिकाणी जे उमेदवार, आता पहिली या ठिकाणी मेरिट जनरेट झाली होती मित्रांनो, ते मेरिट जनरेट झाली ते सर्वांनाच एस एम एस गेले होते, असं कोणी नाही तो जे व्हॅलिड आहेत ऍप्लिकेशन त्या सर्वांनाच एस एम एस त्या ठिकाणी गेले होते. पण या ज्याच्यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर तुम्हाला जे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला या ठिकाणी होणार आहे, सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टला जे उमेदवार लॉग इन करून प्रवेश खात्यामध्ये हजेरी नोंदवतील म्हणजे स्पॉट राऊंडसाठी अटेंडन्स देतील त्याच उमेदवारांना दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी काय करणार आहे, त्यांना गुणवत्ता यादी प्रकाशित करणार आहे. कोणाला, जे उमेदवार त्या ठिकाणी हजेरी नोंदवतील त्यांनाच, बाकीच्यांना नाही. जे नोंदवणार नाहीत त्यांना या ठिकाणी प्रवेशासाठी उपलब्ध जागेचा या ठिकाणी भेटणार नाही. पण जे हजेरी नोंदवतील त्यांना या ठिकाणी तुम्हाला एस एम एस द्वारे तुम्हाला किंवा तुमच्या लॉग इन मध्ये अलॉटमेंट लेटर ज्यावेळेस जसं डाउनलोड करतो की नाही आपण, त्या अलॉटमेंट लेटरमध्ये तुम्हाला जसं दाखवतं की कोणत्या कॉलेजला लागेल काय नाही, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर बघा बारा पॉईंट पाचचा जर मुद्दा या ठिकाणी आपण बघितलं मित्रांनो तर दिलेल्या वेळ व दिनांकास हजर असलेल्या उमेदवारांना त्यांच्या गुणवत्ता क्रमानुसार समुपदेशन फेरीकरता बोलविणे व प्रवेशाकरिता उपलब्ध जागा, उमेदवारांची मागणी, उमेदवारांची अर्हता या आधारावर प्रवेशाच्या जागाची वाटप करणे. यासाठी टाइम टेबल आहे मित्रांनो तीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट.
आता या ठिकाणी येतं स्पॉट ऍडमिशन. ज्यांना एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजताच्या नंतर तुम्हाला एस एम एस आले, ज्या ठिकाणी कॉलेज तुम्हाला दिलेले आहे ते एस एम एस द्वारे या ठिकाणी तुम्हाला समजणार आहे. ते समजल्याच्या नंतर तुम्हाला त्या कॉलेजला प्रत्यक्ष हजर राहायचे दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्टला. मित्रांनो या ठिकाणी हजीर तो वजीर हा मुद्दा लागू होतो मित्रांनो, कारण की तुमचा मेरिट नंबर या ठिकाणी जनरेट झालेले आहे, तुम्हाला ते अलॉट केलेले आहे, तुम्ही जेवढ्या लवकर घेऊन टाकशाल तेवढ्या लवकर चांगलं, कारण की या दोन दिवसाच्या नंतर परत ते व्हेकंट सीटमध्ये जाईल, ते दुसऱ्याला भेटून जाईल. त्यामुळं नंबर जसाही लागला तुमचा त्या ठिकाणी सरळ सरळ जायचं. आता त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर होतं काय मित्रांनो, आता तुम्हाला त्या ठिकाणी एक असा एक डिस्प्ले दाखवण्यात येईल. डिस्प्लेमध्ये काय असतं त्या ठिकाणी जागेचा तपशील त्या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्याच्यामध्ये सांगितलेलं असतं वेकंट सीट त्या कॉलेजनुसार कॉलेजमध्ये जेवढे जागा शिल्लक आहे ते जागे तुम्हाला या ठिकाणी सांगतील. जसं की फिटर पाहिजे, वेल्डर पाहिजे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक पाहिजे, पेंटर पाहिजे, तुम्हाला जो ट्रेड अवेलेबल आहे तो ट्रेडची यादी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवून येते. आता तुम्हाला त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुमच्या मनाप्रमाणे जो ट्रेड आहे तो ट्रेड तुम्हाला ऍक्सेप्ट करायचा आहे. आता ऍक्सेप्ट केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी लगेच त्या क्षणी तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश देण्यात येईल. पण जर का तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही नकार दिला तर तुम्हाला कोणी बांधून ठेवणार नाही, तर तुम्हाला not interested म्हणून तुम्हाला घेण्यात येईल आणि तुम्हाला बाजूला करून पुढच्याला या ठिकाणी देण्यात येईल. आता ज्यावेळेस तुम्ही मेरिट नंबर जनरेट झालेले प्रत्येक दहा दहा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संस्थेमध्ये घेता, संस्थेमध्ये घेऊन जसा मेरिट नंबर एक वाला आहे या ठिकाणी छेडछाड कोणाची नाही मित्रांनो, ज्याचा मेरिट नंबर एक आलेले आहे त्याला अगोदर घेऊन अगोदर विचारलं जातं की तुला कोणता ट्रेड करायचा आहे, आमच्याकडे एवढे जागे शिल्लक आहे, त्या शिल्लक जागेपैकी तुम्हाला कोणता ट्रेड करायचा आहे हे विचारलं जातं. मग कॅन्डिडेटनं त्या ठिकाणी सांगायचं असतं त्याला जो ट्रेड हवा आहे तो ट्रेड या ठिकाणी करायचा आहे किंवा नाही करायचा. जर नाही करायचं असेल तर not interested म्हणून बाहेर काढलं जातं. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला अलॉटमेंट लेटर त्या ठिकाणी जाग्यावरच अलॉट करून तुम्हाला अलॉटमेंट लेटर काढून देऊन तुम्हाला प्रवेश प्रक्रियेची संबंधित जे काही कमिटी असते त्या कमिटीकडे पाठवून तुमचा या ठिकाणी प्रवेश करून घेतला जातो. तर अशा प्रकारचे मित्रांनो या ठिकाणी ऍडमिशनची प्रक्रिया असते, ते जे की तुम्हाला तीस ऑगस्ट दोन ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर बारा पॉईंट सहाचा मुद्दा जर या ठिकाणी बघितलं मित्रांनो तर बघा, सदर प्रवेशाकरिता जागा बहाल करण्यात आलेल्या उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्राच्या संबंधित औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत दिलेल्या मुदतीत प्रवेशाची प्रत्यक्ष कारवाई करणे. साठीचा टाइम टेबल आहे मित्रांनो तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. जे तुम्हाला जागा दिलेली आहे ते तुम्हाला लगेचच्या लगेच त्याच ठिकाणी तुम्हाला ऍडमिशनसाठी या ठिकाणी दिल्या जातं. तर अशा प्रकारचे मित्रांनो या ठिकाणी समुपदेशन फेरीसाठी या ठिकाणी जर बघितलं आपण तर कार्यवाही होणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी आता बिलकुल चूक करायची नाही मित्रांनो, कारण की डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता काही विद्यार्थ्यांचे यांचे प्रश्न होते मित्रांनो की तो प्रश्नाचं आपण थोडंसं या ठिकाणी त्यांचं उत्तर देऊया. तर बघा, पहिली जर या ठिकाणी जर कमेंट बघितली मित्रांनो तर त्यांनी सांगतात, सर अगर स्पॉट एडमिशन के लिए गए और वहां जो ट्रेड अवेलेबल है और हम वो नहीं चाहिए तो क्या हम अगले ईयर आईटीआई का फॉर्म फिल कर सकते हैं क्या?
अगर आपको वो ट्रेड नहीं चाहिए तो आप वहां से not interested बोलकर बाहर आना है आपको. अगर आपको ट्रेड चाहिए तो आपको वो जो ट्रेड लगा है वो ट्रेड आपको वहां पर दे देंगे. त्याच्यानंतर दुसरी कमेंट आहे मित्रांनो आपल्या समोर जर या ठिकाणी बघितलं, सर समुपदेशन फेरीसाठी आपल्याला आयटीआय मध्ये जावे लागते का? आताच तुम्हाला सांगितलं. आणि दिनांक सत्तावीस ते अठ्ठावीस ऑगस्ट या ठिकाणी तुम्हाला स्वतः लॉग इन करून या ठिकाणी हजेरी नोंदवायची आहे. नोंदवल्याच्या नंतर तुम्हाला त्या प्रत्यक्ष ज्यावेळेस एस एम एस येईल, कॉलेज अलॉट होईल, अलॉट झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जायचं आहे, ज्याचा डेट आहे तीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट स्वतः ऍडमिशनसाठी. त्याच्यानंतर मित्रांनो बघितलं आपण पुढची जी कमेंट आहे आपल्याला, सर स्पॉट राऊंडला ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो का, कॉलेजला जावं लागतं का? ऑनलाईन म्हणजे अगोदर नवीन रजिस्ट्रेशन फॉर्म तुम्हाला करायची गरज नाहीये. त्याच्यामध्ये तुम्ही अगोदर जे फॉर्म भरले त्याच तुमचा log in I D password टाकून लॉग इन करून तुम्हाला हजेरी नोंदवायची आहे. त्यानंतरची जर कमेंट येते मित्रांनो आपण या ठिकाणी बघितलं तर काय म्हणते बघा, मी व्हेरिफिकेशन नाही केलं अजून, फक्त फॉर्म भरलेला आहे, प्रायव्हेटला ऍडमिशन घेऊ शकतो का? कोणीही असो मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म भरून जे आयटीआय मध्ये जाऊन कन्फर्मेशन केलेले त्यांनाच या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे ते या प्रवेश प्रक्रियेमध्ये व्हॅलिड उमेदवार आहेत. ज्यांनी कन्फर्मेशन केलं नाही त्यांना या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं ऍडमिशन भेटणार नाही. त्यानंतर मित्रांनो अजून एक कमेंट आहे आपल्याला, सर फॉर्म पुन्हा भरायचं का? नवीन फॉर्म पुन्हा भरायचं नसते मित्रांनो, फक्त तुमच्या लॉग इन खात्या लॉग इन करून तुम्हाला त्या ठिकाणी अटेंडन्स तेवढी नोंदवायची असते. त्यानंतर परत एक कमेंट आहे आपल्याला, सर स्पॉट रजिस्टर ऑनलाईन आहे का ऑफलाईन? तर मित्रांनो हे सगळंच सगळं ऑनलाईन पद्धतीने असतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुमचे काही कमेंट्स होते या ठिकाणी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेले आणि डिटेलमध्ये तुम्हाला याच्याद्वारे माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेले. तरी तुम्हाला काही जर प्रश्न असतील तर मला नक्की कमेंटद्वारे कळवू शकता. आणि तुम्हाला एक नक्की काम करायचं आहे, जर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कारण सबस्क्राईब करण्याचं कारण असेल मित्रांनो, ज्यांचा नंबर लागला ना तर त्यांना उमेदवार आयटीआय मध्ये येण्यापासून ते त्याला पुढे भविष्यामध्ये नोकरी लागली असतो या संपूर्ण माहिती मी माझ्या चॅनलवर या ठिकाणी शेअर करत असतो. ट्रेड थिअरी असो, ट्रेड प्रॅक्टिकल असो, ऑल ट्रेड असो, पर्टिक्युलर असा ट्रेड नाही मित्रांनो, मी ऑल ट्रेडची थिअरी प्रॅक्टिकल म्हणजे आयटीआय संबंधित संपूर्ण माहिती मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून शेअर करत असतो. म्हणून माझ्या चॅनलला तुम्हाला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बेल आयकॉनला या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे, जेणेकरून माझे लेटेस्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असतील. तुम्हाला जर मित्रांनो काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता. धन्यवाद.